अतुल शेठ बेनके साहेब असतील, आमच्या आत्याबाई आणि ह्या परिसरातले एक जुनं जाणतं नेतृत्व आशाताई बुचके मॅडम, जुन्नर तालुक्याचे माजी आमदार शरददादा सोनवणे, पंचायत कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती संजयराव काळे साहेब, आमचे मार्गदर्शक पांडुरंग शेठ पवार साहेब आणि इतर सर्व मंडळी या ठिकाणी प्रचाराच्या निमित्त उपस्थित आहे. सर्वप्रथम पारुंडे गावच्या वतीने मी या सर्व मान्यवरांचं स्वागत करतो. आज सगळ्यांना माहिती आहे, शिरूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक जाहीर झालेली आहे आणि ही जी स्टेजवर सर्व मंडळी आहे ती सर्व वक्तृत्ववान नाही, ते कर्तृत्ववान मंडळी आहे. कारण की मला चांगलं आठवतंय, माझे वडील त्यावेळेस होते, मी डोळ्यांनी बघितले, 14 ते 19 साली शरददादा सोनवणे चांगला निधी गावाला दिला. आशाताई तर पहिल्यापासून गावाच्या निधीच्या बाबतीत आहे आणि अतुल शेठ आमदार झाल्यापासून वल्लभ शेठच्या काळापासून त्यांनी या गावावर प्रेम केलेलं आहे. ही तीन मंडळी ज्यावेळेस एका एका उमेदवारासाठी एकत्र येतात तर आपली सुद्धा जबाबदारी बनते की जो आपल्या गावाच्या विकासासाठी झटतोय, जी माणसं झटतात त्यांच्या पाठी आपण ठामपणे उभं राहिलं पाहिजे. माझ्या सर्वांना कळकळीची विनंती आहे, शिवाजीदादा आढळराव पाटील हे 15 वर्ष त्यांना अनुभव आहे, एक कामाचा माणूस आहे. आपले त्यांची सत्ता नसताना त्यांनी भरपूर विकास कामं आपल्या शिरूर मतदारसंघात आणलेली आहेत, भरपूर विकास कामं मार्गी लागले आहेत. मी सर्व गावांना विनंती करतो, ग्रामस्थांना विनंती करतो की येणाऱ्या 13 तारखेच्या 13 मेच्या निवडणुकीत आपण जुन्नर तालुक्याच्या वतीने, पारुंडे गावाच्या वतीने शिवाजीदादा आढळराव पाटलांचं चिन्ह आहे घड्याळ, या घड्याळ चिन्हावर म्हणजे त्याचं बटन दाबून आपला हा कर्तृत्ववान माणूस ज्याला अजितदादांचं पाठबळ आहे, हा आपला असा माणूस, आपला हक्काचा दादा आपल्याला दिल्लीत पाठवायचा आहे आणि आपले पुढचे प्रश्न सोडून घ्यायचे. सर्वांच्या वतीने मी जाहीर आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.